बाभुळगाव शहराच्या हृदयस्थानी असलेल्या भारतमाता चौकात रस्त्याच्या मध्यभागी एक महिन्यापासून खड्डा पडला आहे. हा खड्डा भूमिगत नालीचा स्लॅब फुटल्याने पडला असून या ठिकाणी अपघाताची दाट शक्यता निर्माण झाली आहे. अगदी वर्दळीच्या ठिकाणी खड्डा पडला असला तरी नगरपंचायतने तो दुरुस्त केला नाही. या संदर्भात अनेक नागरिकांनी पूर्वसूचना नगरपंचायतला दिल्या, मात्र या गंभीर प्रकाराकडे येथील मुख्याधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचे दिसून येत आहे. शहरातील मुख्य चौक असल्याने या ठिकाणी सतत वर्दळ असते. पोलीस स्टेशनकडे जाणाऱ्या या रस्त्याच्या सुरुवातीलाच संजय राऊत यांच्या पालेभाज्याच्या दुकानालगत असलेल्या भूमिगत नालीवरील स्लॅबची प्लेट फुटल्याने अनेक वाहनाची चाके या खड्ड्यात अडकत आहेत. या ठिकाणी रस्ता चढ उताराचा असल्याने वाहनाचा वेग कमी होतो. तरीही या खड्ड्यात चाक अडकून झालेल्या अपघातात अनेक जण थोडक्यात बचावले आहेत. या ठिकाणी अनेक व्यापाऱ्यांचे जड मालवाहू वाहने, बाजारासाठी येणारी मोठी वाहने या खड्ड्यात अडकल्यास वाहतुकीची मोठी समस्या निर्माण होऊ शकते. याबाबत नागरिकांनी बरेच वेळा नगरपंचायत कार्यालयात जाऊन सदर खड्ड्याच्या दुरुस्तीबाबत सांगितले, मात्र मुख्याधिकारीच उपस्थित राहत नसल्याने आम्ही काही निर्णय घेऊ शकत नाही अशी उडवाउडवीची उत्तरे नागरिकांना देण्यात आली. एकंदरीत मेंढपाळ नसलेल्या कळपासारखी येथील प्रशासनातील कर्मचाऱ्यांची गत झाल्याचे दिसून येत आहे. एकीकडे नगरपंचायतकडे कोट्यावधीचा शासकीय निधी जमा आहे, त्यातही अनेक विकास कामे मोठ्या प्रमाणात शहरात ठिकठिकाणी केली जात आहेत. मात्र भर रस्त्यात पडलेला खड्डा नगरपंचायत प्रशासनाला दिसू नये किंवा त्यासाठी नगरपंचायतकडे निधीचा तरतूद असू नये याबाबत नागरिकांतून आश्चर्य व्यक्त केले जात आहे. आता तरी शहरातील महत्त्वाच्या कामांना नगरपंचायत मुख्याधिकारी यांनी प्राधान्य द्यावे अशी मागणी नागरिक करीत आहेत.